माझ्या शेजारी एक काकू राहत होत्या. काका नाईटला ड्युटीला गेल्यावर घरमालक रात्री काकूजवळ येत असे आणि रात्रभर. मग ते बघून मी पण काकूला म्हणालो, काकू मला पण एकदा. नमस्कार मित्रांनो, मी शिवम. मी तेव्हा MIDCमध्ये वर्कर म्हणून एका कंपनीमध्ये काम करायचो. माझी घरची परिस्थिती चांगली नव्हती, त्यामुळे मी गावाकडून कामासाठी आलो होतो. मग मी एका छोट्या कंपनीत वर्कर म्हणून कामाला लागलो. मला एक छोटीशी खोली भेटली किरायाने. तसं तर घरमालक किरायाने जास्त देत नसे. तिथे एक फॅमिली राहत होती. माझ्या बाजूला एक काका आणि काकू. त्यांना बघून असं वाटत नव्हतं की ते नवरा बायको आहे, कारण ते काका वयाने खूप मोठे दिसत होते आणि काकूचे वय फार कमी वाटायचे. काकू एकदम तरुण वाटायच्या. नंतर मला समजले की त्यांचे हे दुसरं लग्न झालेलं आहे. माझ्या अगोदरपासून ते काका काकू तिथे राहत. त्यांना अजून पण काही मुलं वगैरे नव्हते. काका सिक्युरिटी गार्डमध्ये होते. त्यांची ड्युटी 12 तास असायची. एक आठवडा दिवस आणि एक आठवडा नाईट. त्यांच्या बाजूला एक छोटीशी खोली होती. मला तर अगोदर खोली भेटणं मुश्किल झालं होतं. मला कुठेच भेटत नव्हती. नंतर मी इथे आलो आणि मला एकट्याला बघून घरमालकाने मला ती खोली दिली. घरमालकाचे खूप मोठे घर होते. ते तर नेहमी काकूच्या खोलीवरच येत असे. काकूंना राहायला 2 खोल्या होत्या आणि बाजूची एक छोटीशी खोलीमध्ये मी राहत होतो. माझी ड्युटी कधी सकाळची असायची आणि कधी दुपारची. मी जेव्हा पण दुपारच्या ड्युटीवरून येत होतो, रात्री 11ला मला घरमालकाचा आवाज यायचा काकूच्या खोलीमधून. मला वाटलं घरमालक आले असेल काही कामानिमित्त. पण जेव्हा काकाची नाईट ड्युटी असायची तेव्हाच घरमालक काकूच्या खोलीमध्ये यायचे. मी एक दिवस बघितले की रात्री मी जेव्हा 11ला ड्युटीवरून आलो, मला काही झोप लागत नव्हती. मग मी वरती गेलो. थोड्या वेळाने मला घरमालक काकूच्या खोलीमधून बाहेर निघताना दिसले आणि नंतर ते घरी गेले. आठवडाभर मला घरमालक दिसायचे. नंतर जेव्हा दुसऱ्या आठवड्यात काकाची ड्युटी दिवसा लागली तेव्हा घरमालक रात्री येत नसे. आता मला वाटत होतं की घरमालकाचं आणि काकूचं काहीतरी सुरू आहे. काकू दिसायला तर घरमालकाच्या बायकोपेक्षा पण सुंदर होत्या.
सकाळी काका जेव्हा ड्युटीवर गेले तेव्हा दिवसाच घरमालक काकूकडे आले. मी बघितले की जवळपास एक तास घरमालक काकूकडे होते. बाहेरून दरवाजा बंद होता. मी खिडकीच्या एका छोट्या खिंडीतून एक नजर मारली आणि मला जो सीन दिसला होता तो मी अगोदरच विचार केला होता की घरमालक आणि काकूचं काही ना काही. आता तर मी माझ्या डोळ्याने बघितले होते काय आहे तर. घरमालक जेव्हा बाहेर निघाला मग मी काकूकडे एकटक बघत राहिलो. काकू माझ्याकडे बघून थोडी लाजत होती, कारण काकूला समजलं होतं की माझी नजर काय बोलते तर. काकू मला म्हणाली, काय झालं, असं का बघतो? मी काकूला म्हणालो, काकू मला अगोदर थोडी शंका होती, पण आज मी जे काही माझ्या डोळ्याने बघितले ते. काकू म्हणाली, काय बघितलं तू आणि तुला काय शंका होती? मी, काकू मी सर्व बघितलं, घरमालक आणि तुम्ही. काकू तर घाबरली होती. काकू लगेच माझ्या खोलीत आली आणि मला म्हणाली, हे बघ, काकाला काही माहीत झालं नाही पाहिजे आणि तू कोणाला सांगू नको. मी म्हणालो, ठीक आहे काकू, मी नाही सांगणार कोणाला. मला पण एकदा. मला जे बोलायचं होतं ते तर काकूला समजलं आणि काकूने होकार पण दिला आणि एक दिवस ते झालंसुद्धा. आता काकू तर माझ्यासोबत खूप प्रेमाने बोलायच्या आणि मला तर त्या कधी पण. आता जेव्हा घरमालक येताना काकूला दिसायचा तर काकू बाहेर निघून जायची. आता काकू घरमालकासोबत कमी बोलत होत्या. घरमालक पण आता विचारात पडला की अगोदर जे काही होत होतं आता तर ते. काकू आता काकाला त्यांची ड्युटी बदलायला सांगितली. आता काका दिवसाच ड्युटीवर जात होते, त्यामुळे ते रात्री घरी राहत. घरमालकाने काकूला खूप वेळा विचारले होते की काय झालं, बोलत का नाही? काकू काहीच उत्तर देत नसे. नंतर घरमालकाच्या लक्षात आलं की काकू घरमालकाला का बोलत नाही आणि त्यांच्यापासून दूर जायचं कारण मी होतो हे घरमालकाला समजले. आता घरमालकाने मला खोली खाली करायला सांगितली. नंतर मी दुसरीकडे खोली गेली. काकूने पण आता तिथून खोली बदलली आणि मी जिथे राहत होतो तिथेच त्यांनी खोली केली. आणि आता परत काकू आणि मी. पण नंतर मी काकूला सांगितले की काकू तुम्ही मला जास्त नका बोलत जाऊ, तुम्ही काकाला वेळ देत जा. ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे, वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.